मुंबई येथील राज्य राखीव पोलीस दल गोरेगाव पूर्व मुंबई येथे गट क्रमांक आठ मध्ये पोलीस नाईक पदावर कार्यरत असलेल्या अमोल भाऊलाल राऊत वय वर्षे चौतीस यांच्या विरोधात पत्नीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी वनराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहिवड तालुका देवळा येथील माहेर असलेल्या अठ्ठावीस वर्षीय विवाहिता सारिका राऊत हिचा संशयास्पद मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. पोलीस पतीचे परस्त्री प्रेम संबंध व सातत्याने होणारा मानसिक त्रास यामुळे हा प्रकार घडल्याचा आरोप माहेरच्यांनी केला आहे. सोबतच ही आत्महत्या नव्हे तर खून आहे असा ठाम संशय व्यक्त करून खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी कुटुंबियांनी केली आहे.
नमस्कार, मी वैभव पवार. आम्ही आता आलो आहे देवळा तालुक्यातील दहिवड या गावात आणि दहिवड गावची माहेरवाशिनी सारिका राऊत हिच्याबाबत दुर्दैवी असा प्रकार घडलेला आहे. वीस तारखेला वीस ऑगस्ट रोजी तिने आत्महत्या केल्याचा, गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. नेमकं त्याचं कारण काय झालं, आत्महत्या का केली, या संदर्भात आपण त्या कुटुंबियांशी चर्चा करणार आहोत. राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत असलेल्या नांदगाव तालुक्यातील वडाळी या गावातील अमोल राऊत यांच्याशी सारिका हिचा दोन हजार सतरामध्ये विवाह झालेला होता आणि त्यापासून मुंबईच्या गोरेगाव येथे ते एकत्रित राहत होते. मात्र पतीचे परस्त्री संबंध असल्यामुळे त्यांच्यात वारंवार वाद निर्माण होत होते आणि पतीकडून वारंवार सारिका हिचा मानसिक छळ केला जात असल्याचा आरोप आणि तशी फिर्याद वनराई पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात आपण त्या कुटुंबियांशी चर्चा करणार आहोत. सारिका ताईचा भाऊ आपल्यासोबत आहे. काय सांगाल, बहिणीचा मृत्यू झालेला आहे, बहिणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची फिर्याद वनराई पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आलेली आहे. काय नेमका प्रकार झालेला होता, काय सांगशील,
माझे नाव समीर पांडुरंग सोनवणे. माझी बहीण सारिका हिला ते माझे दाजी तिचे पती ते स छळ करत होते. बारा महिन्यापासून तिला दारू पिऊन मारहाण करत होते. तर ती तसं कर करणारी व्यक्ती माझी बहीण नव्हती, पण त्यांनी छळ केलेला आहे. दुसऱ्या मुलीबरोबर प्रेमसंबंध होते, त्याच्यामुळे त्यांनी माझ्या बहिणीचा घातपात केलेला आहे.
काय मागणी आहे?
माझी मागणी असं आहे, त्यांना कारवाई व्हावी, आम बहिणीला न्याय मिळावा एवढीच मागणी आहे. पण त्यां त्यांना जन्मठेप व्हावी, कारण माझी बहीण तशी करणार नाही. ती मला सर्व सांग सा सांगत होती, दाजी मारता असं करता, पण मी मी सांगितलं लहान बाळांकडे बघायचं, काही करायचं नाही. पण तिच्या तर राहायला नाही काही, पण तिने त्यांनी काहीतरी केलं आहे.
दोन चिमुकले या ताईला आहेत, एक सात वर्षाचा विहान आणि दोन वर्षाचा रिहान, अशा दोन चिमुकले सोडून या आईचा मृत्यू झालेला आहे. आपण त्या ताईच्या वडिलांशी स संवाद साधणार आहोत. काका, काय सांगाल, मुलीचा मृत्यू झालेला आहे, काय प्रकार आहे, नेमकं काय झालेलं आहे?
प्रकार असा, त्यांनीच ते राहत होते, त्यांनी दोघांनी ते दुसऱ्या व्यक्ती करताच त्यांनी यांना सांगितलं. त्या दोघं व्यक्तींमुळे ती पर परकीबाई होती ना त्यांची, त्याच्यामुळं माझ्या मुलीला यांनी काहीतरी घातपात केला आहे ते दोघांनीच.
बरं, द ताईच्या पतीचं दुसऱ्या स्त्रीशी संबंध आहेत, प्रेम प्रकरण आहे, हे कधी समजलं होतं किंवा ताईने तुम्हाला सांगितलं होतं का काय?
हां हां ते सांगितलं होतं म्हणे, ब ते भाऊला सांगितलं.
तुला सांगितलं होतं?
ताईने मला सांगितलं होतं असं आहे असं आहे, त्याच्यामुळं पण मग मी तिला सांगितलं करू काहीतरी असं, पण तिने नंतर सांगितलं थांब करू आपण असं, पण मग ते समोरचे व्यक्ती आहे ना बोलत बोलू देत नव्हते.
तू चर्चा केली होती त्यांच्याशी?
मी चर्चा नाही केली, पण मग बोलायला गेलं का ते सांगतात तुझी बहीणच असं आहे तसे आहे असं सांगत होते ते. पण माझ्या बहीण तशी नव्हती. मग माझ्या बहिणीचा घात केला आहे, समोरच्या व्यक्तीला डायरेक्ट घरी घेऊन येत जायची तिथं.
बरं, मग वीस तारखेला हा सगळा प्रकार घडला, तुम्हाला केव्हा फोन आला होता आणि असं असं घडल्याचा काय नेमकं?
हो, वीस तारखेला सायंकाळी फोन आला होता तिच्या सासऱ्याचा, माझ्या वडिलांना फोन आला होता.
त्यापूर्वी तुमचं ताईशी केव्हा बोलणं झालं होतं?
त्यापूर्वी आधी असं अकरा वाजून बारा मिनिटांनी सकाळी बोलणं झालं आमचं. व्हिडिओ कॉलवर आम्ही बोललो, माझे भाचे बोलले, आई बोलली, सर्व बोललं, सर्व व्यवस्थित आहे म्हणे.
काही ताईच्या चेहऱ्यावरती काही तणाव जाणवला होता का?
नाही, काहीच नाही, सर्व समजा व्यवस्थित होतं, खुश होती. मुलांना श- आपलं सफरचंद खाऊ घालत होती, आम्ही सर्व बघितलं.
आणि मग हा प्रकार म्हणजे आत्महत्या गळफास घेतल्याचं जे पोलिसांनी म्हटलंय, नेमकं
नाही, तस तस तसं काहीच नाही, माझ्या बहिणीचा घातच केला आहे त्यांनी.
म्हणजे आत्महत्या नाही, खून आहे असं तुम्हाला
हो, खून केला आहे त्यांनी. माझी बहीण तशी नव्हतीच.
आपण बघू शकतो की मुंबईमध्ये गेल्या काही वर्षांपासून पतीसोबत राहणारी ही सारिकाताई हिचा मृत्यू होतो आणि कुटुंबियांचं म्हणणं आहे तिने आत्महत्या केलेली नाही तर तिचा या ठिकाणी हत्या झाली असा आरोप या कुटुंबियांच्या वतीने करण्यात येत आहे. नेमकं मग आता पोलिसांचा तपास सुरू आहे, पोलिसांकडून काही तुम्हाला प्रतिसाद मिळाला का काय?
परिस्थिती काहीच नाही मिळाला अजून. ते आता आम्ही द परवाला दिलेले आहे बरोबर, पण तरी त्यांना ते बाहेरच फिरून देऊन राहिले, त्यांनी आतमध्ये टाकलं नाही, म्हणजे त्यांच्यावर काही त्यांनी कारवाई केलीच नाही अजून,
मुंबईच्या वनराई पोलीस ठाण्यामध्ये आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी जे पोलीस दलात कार्यरत असलेले हे पोलीस शिपाई अमोल राऊत यांच्यावर गुन्हा देखील नोंदवण्यात आलेला आहे. मात्र त्यांना काही पोलीस चौकशीसाठी किंवा अटक वगैरे काही झाली आहे का काय?
काहीच झालीच नाही, ते मोकळे आहेत.
आज किती दिवस झाले?
आज सहावा दिवस आहे.
सहा दिवस झाले.
काय मागणी असेल तुमची?
मागणी हीच मास कोणी व्यक्ती राव त्या ठिकाणी, ते राव दुसरे राव, ज्यांनी चूक केली ना त्या चुकीचं त्या मोबाईलला कोणालाही पाहिजे, त्याचं फळ त्याला भोगायलाच पाहिजे, कोणी राव त्या ठिकाणी.
आपल्यासोबत आणखी काका आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरं तर लहानाचं मोठं केलं, अठ्ठावीस वर्षाची ताईचा विवाह झाला, दोन मुलं आहेत सोन्यासारखे, चिमुकले सोडून ही आई देवाघरी गेले. अतिशय दुर्दैवी असा हा प्रकार आहे. काय नेमकं प्रकार झाला, तुम तुम्ही काय
आम्ही जो गेलो ज्या तिथं पोचलो आम्ही तिथला आम्हाला कुठलाच निष्पाप दिसले नाही. गळफास दिली होती त्यांनी आम्हाला जाऊ करेपर्यंत त्यांनी पोलीस स्टेशनला बी याला दवाखान्यातसुद्धा पार्सल केलेलं. ती फाशी दिली हे नुसतं नाटक आहे. त्यांनी मुलीचा घात केलेला आहे, एकदम अकस्मात घात करून त्यांनी आम्हाला न माहिती तिथं पोच केलं दवाखान्यात. आम्हाला कुठलंच काही येऊ दिलं नाही आमच्यापर्यंत. त्यांनी पुन्हा त्यांची चालबाज करून त्यांनी दवाखान्यात पोलीस स्टेशनला पुरं कंप्लीट करून ठेवलेलं. त्यांचे जे जोडीदार होते तिथलं ते तो कायम चक्कर मारत राहायचा असंही ते त्यांनी म्हणजे आम्हाला कुठलंच हे न्याय दिला नाही. आणि अजून ते मोकळे फिरत आहे, कुठलाच अटक नाही. मी आता सकाळीसुद्धा ते मॅडमला फोन केला, नाही बघतं हे हे करतो हे ते करतो आहे, पण बाकी उचल नाही, तो अजून मोकळा फिरत आहे.
पोलिसांकडे काय मागणी असेल?
मागणी आमची त्याला जेल झाले, हा आत्महत्या झालेली आहे, त्याला जेल भोगायलाच पाहिजे हे आमचं म्हणणं आहे.
ते दोन चिमुकले आहेत ते कुठं आहेत आता?
ते त्यांच्या घरी आहेत वडाळीला.
वडाळीला.
हो.
आपण आणखी काही कुटुंबियांशी चर्चा करणार आहोत. काका, काय सांगाल, ताईचा मृत्यू झालेला आहे, संशय तुम्हाला वाटतोय की तिने आत्महत्या केलेली नसावी, तिचा घातपात झाल्याचा संशय तुम्हाला वाटतोय, नेमकं काय?
सर, आम्हाला असं वाटतं तिथं मी तिचा काका आहे. आम्ही जसं तिच्या सासऱ्यांचा फोन आला की तुम्ही लवकर या बुवा, आम्हाला असं कळवलं नाही की की मुलीने आत आत्महत्या केली काय, असं काहीच सांगितलं नाही. दवाखान्यात आहे असं म्हणून आम्हाला काहीच माहिती नाही. मग आम्ही तसंच गाडी भरून निघालो आणि तिथं पहाटेला चार वाजता पोचलो जोगेश्वरीला. पोचल्यानंतर तिथं तिथे तिचे घरचे मिस्टर, त्याच्यानंतर तिचे सासरे, तिचा दीर आणि एक त्या जावयांचा मावस भाऊ होता. त्यांनी असं असं सांगितलं की म्हणे मला ड्युटी होती, प्रशिक्षणार्थी मुलं मी घेऊन जाणार होतो दौंडला, तर मग मित्राकडे थांबलो आणि तिथं मी जेवण वगैरे घेऊन नंतर जात होतो. आमचा व्हिडिओ कॉल झाला, ती धुणं ओळ वाळ टाकत होती. हे त्याने सगळं असं सांगितलं, मामा आमचं आ आठ वर्षापासून कुठली चापटसुद्धा तुमच्या मुलीला मारली नाही. मग मी विचारलं, म्हटले झालं कसं, जर तुम्ही जर एवढे जर चांगले होते मग हे कसं काय, हे काहीतरी घातपात कृत्य केलेलं आहे म्हटलं, त्याच्याशिवाय ती करणार नाही. ती जर एवढी चांगली होती, तुम्ही म्हणता आमचं कधीच भांडण झालं नाही, मग म्हटलं हे कसं काय झालं?
हे काहीतरी कृत्य केलेलं आहे. आणि म्हटलं आम्हाला येईपर्यंत तर तुम्ही काहीच नाही. मग विचारलं तर म्हटलं मुलगी कुठे? म्हण दवा आम्हाला वाटलं बा दवाखान्यात आहे काय. हां, आम्ही बघण्यासाठी आलो ना, आम्हाला असं माहीत नाही ना अशी घटना घडली. म्हणे तिने फाशी घेतली आणि तिला आता पोस्टमॉर्टमसाठी दवाखान्यात ठेवलेले. आम्हाला न माहिती, कुठलंही काही माहीत नाही त्याच्याबद्दल. तर आमचं म्हणणं आहे की तिची आत्महत्या नसून यांनी घाई केलेली, आम्हाला कुठलंही माहीत नाही, तर तिचा घातपातच झालेला आहे.
ताईचा घातपात झाल्याचा आरोप कुटुंबीय करत आहे. आपल्यासोबत आणखी तिचे मामा देखील आहेत. दादा, काय सांगाल, तुम्ही मुंबईत गेला होतात का? काय तिथं चौकशी केल्यानंतर काय?
आम्ही मुंबईला दुसऱ्या दिवशी अंत्यविधी झाल्यानंतर गेलो सकाळी, तर तिथं त्यांच्या बोलण्यावर असं दिसून आलं, आमची भाची सारिकावरती जो अत्याचार केला आहे यांनी छेड करून आम्ही म्हणतो की तिचा घात केलेला आहे. कारण हे सांगतात की आम्ही ड्युटी कारणास्तव बाहेर आहे, परत घटनास्थळी हे तिथं वीस मिनटाने अर्धा तासाने तिथं पोचतात असं वनराई पोलीस स्टेशन तिथले अधिकारी सांगतात. त्याच्यानंतर हे म्हणतात की तिने ज्यावेळेस अकरा साडे अकरा बारा वाजता इथं घरच्यांशी बोलली, आमच्या दाजी बहिणीशी सगळ्यांशी तिचं बोलणं झालं. त्याच्यानंतर ते म्हणतात की ज्यावेळेस ती फाशी घेत होती, म्हणजे ते आरोपी अमोल राऊत म्हणतायत की माझा व्हिडिओ कॉल चालू होता. आम्हाला एक म्हणायचं आहे, जर ती फाशी घेत असताना तुझा व्हिडिओ कॉल चालू होता, तू कट करून तुझे मित्र वरती राहत होते तर तू तिथं बोलू शकत नव्हता का, माझी बाई अशी अशी करते, कृत्य करते, तिला थांबवावा. आणि पोलीस स्टेशनचे अधिकारी म्हणतात आम्हाला की तिने फाशी घेतलेली, अजून तिचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट हातात बी आला नाही, त्याच्या आधीच ती अधिकारी म्हणते की ती फाशी घेतलेली. मग याच्यावरून दिसून असं येतं आहे की शेवटी त्यांनी तिथल्या तिथं जे काही मॅनेज केलं असेल, आमच्या भाचीवरती जे अत्याचार झालेले आहे सारिकावरती, तिला योग्य न्याय मिळावा तुमच्या प्रबंधभूमीमार्फत पूर्ण महाराष्ट्रभर, त्याच्यानंतर शासनाला पूर्ण हा जबाब विचारावा अशी तुमच्याकडे मागणी आहे आणि तिला न्याय मिळावा ही तुमच्याकडे विनंती.
कुटुंबियांची मागणी आहे की आमची जी मुलगी आहे तिने आत्महत्या केलेली नाही, तर हिचा या ठिकाणी हत्या करण्यात आलेला आहे आणि या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होऊन आम्हाला व सारिकाला न्याय द्यावा अशी मागणी कुटुंबीय करत आहे. आपण त्या सारिकाताईच्या आईशी देखील संवाद साधणार आहोत. तुमच्या मुलीचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, काय नेमका प्रकार झाला होता, काय मागणी असेल तुमची?
माझी मुलगी अशी हत्या करायसारखी नाही आहे. माझी मुलगी सकाळी अकरा वाजून बारा मिनिटांनी फोनावर बोलली, व्हिडिओ कॉल सर ती बोलली. तसं तिचा चेहरा नाराज नव्हता, काही नाही, ती काहीच तिने काही घराणे पण केले नाही, सर्व सुरळीत चालू आहे असं बोलली त्या टायमाला. पण नंतर फोन झाला, नंतरून यांनी काय केलं आणि काय नाही, पण आम्हाला शंका आहे त्यांनीच काहीतरी केलं, माझी मुलगी असे करणार नाही. पण माझ्या मुलीला न्याय मिळायला पाहिजे आणि त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
तुमचं ताईशी वारंवार बोलणं होत असायचं, काय कधी जाणवलं होतं का की अ, अशा प्र पद्धतीने आत्महत्या वगैरे काही होऊ शकते?
हो हो हो. नाही, ती ती म्हणे माझ्या मुलांमध्ये खूप जीव आहे म्हणे. म्हटलं तू फक्त मुलांकडे ध्यान ठेव, लक्ष ठेव, त्यांना खाऊ घाल, आपण थोडे मोठं झालं तर मुलं आहेत बुवा, मग पाहूत काय करायचं ते बुवा. मी असं तिला सांगायचे, समजून घालायची. ती म्हणे मम्मी माझा ना मुलांमध्ये खूप जीव आहे म्हणे. तिने मुलं कधी सोडले नाही तिनं.
म्हणजे अ, तिच्या पतीचं दुसऱ्या स्त्रीशी प्रेम प्रकरण असल्याचं तिने तुम्हाला कधी सांगितलं होतं?
तर ती हां, तिने मला सांगितलं, दोन तीन महिने झाले. तिला म्हटलं मग तू सासू सासऱ्यांना घरी अगोदर सांगितलं का? ती म्हणे हो सांगितलं म्हणे. ती बाई आहे ना म्हणे, एक मुलगा मागते म्हणे. म्हटलं मग ते घरचे काय म्हणतात सासू सासरे? ते म्हणतात ते मुलगा आपण द्यायचा नाही तिला. म्हटलं नाही द्यायचं नाही मुलं, म्हटलं असं बोललो आम्ही.
न-
म्हटलं मग तू सासऱ्यांना तिथं घरी बोलव किंवा सासूला बोलव आणि त्यांना सांग, नाही तर मग मला आजच्या आज तुम्ही वडाळीला घेऊन चला. पण ती म्हणे या मुलाची शाळा आहे, पैसे भरलेले आहे, तर मग कसं काय करू बुवा मी, असं म्हणायची ती.
मग नंतर काय झालं होतं मग त्याच्यात?
मग ती हेच म्हणायची ना बुवा, ते मला सांगता मी ड्युटीला चालली आणि ते गाडी घेऊन जाता आणि गाडीत पेत बसता आणि ती पण तिथं राहते, ती त्यांनी समोरची व्यक्ती, आणि तिथे गाडीमध्ये पिता आणि व्हिडिओ कॉल करता तिच्याशी, किंवा बुवा हिचा जीव जळल बुवा आम्हाला बघून बघून ही काहीतरी करल, ती अशी सांगायची मला. आणि ती ड्युटीवर जायची नाही, ती ती गाडीत घेऊन तिला फिरवायची.
त्या दिवशी ते कुठे होते ज्या दिवशी ते आत्महत्या करून किंवा
तिचं आणि माझं बोलणं झालं तर तिला म्हटलं का हो पाहुणे कुठे गेले? ती सांगायची, ते सांगायचे मी पुण्याला चाललो ते कोणाला घेऊन. म्हटलं डबा दिला का? नाही म्हणे, त्यांना दोन ॲपल दिले म्हणे, सांगत होती ते एकच घेतलं म्हणे त्यांनी. म्हटलं मग किती वेळ झाला त्यांना जायला? म्हणे ते एक तर खाली असतील किंवा कॅम्पच्या बाहेर कॅम्पातच असतील म्हणे, एवढं ती बोलली.
तुमचं अकरा वाजता व्हिडिओ कॉलवर बोलणं झालं.
हां हां, अकरा वाजून बारा मिनिटांनी.
त्या दिवशी जी घटना घडली त्या दिवशी अकरा वाजेच्या दरम्यान माहेरच्यांशी तिचं व्हिडिओ कॉल कॉलद्वारे बोलणं झालं. असं काही घडेल असं किंचितचीही कल्पना या कुटुंबियांना नव्हती. मात्र दुपारच्या वेळी चार वाजेच्या दरम्यान तिने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार झाला. सारशांकडून फोन आला की आपल्याला मुंबईत जावं लागेल. त्यावेळी देखील कुठलीही कल्पना त्या मंडळीने दिली नाही. मुंबईत गेल्यानंतर पोलिसांकडून समजलं की तिचा गळफास घेऊन या ठिकाणी आत्महत्या केल्याचा प्रकार झालेला आहे. मात्र कुटुंबियांचं म्हणणं आहे की वारंवार पतीकडून पतीचे असलेले परस्त्री संबंधामुळे दोघांमध्ये वाद निर्माण होत होते, वारंवार तिचा मानसिक छळ होत होता आणि यामुळे वनराई पोलीस ठाण्यात फिर्याद देखील देण्यात आले, गुन्हा देखील नोंदवण्यात आलेला आहे आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी जे गोरेगाव येथे कार्यरत असलेले राज्य राखीव पोलीस दलातील शिपाई अमोल राऊत, सारिकाचे पती, यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र कुटुंबियांचं म्हणणं आहे तिची आत्महत्या नसून हा पतीकडून करण्यात आलेला खून आहे आणि आम्हाला व सारिकाला त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून आम्हाला आणि सारिकाला न्याय द्यावा अशी मागणी कुटुंबियांकडून होत आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी सोपान सोनवणेसह वैभव पवार, दहिवड, देवळा.
सारिकाचा भाऊ समीर पांडुरंग सोनवणे याने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की अमोल राऊत याचे एका महिलेसोबत प्रेमसंबंध होते. याच कारणावरून गेल्या वर्षभरात पती पत्नीमध्ये वाद सुरू होते. सारिकाने अनेकदा भावाला फोनवर सांगितले होते की पती तिच्यावर मानसिक छळ करतो, मात्र हे वडिलांना सांगू नको असे ती कायम सांगायची. दारूच्या नशेत मारहाण व दबाव टाकून पती अमोल राऊत पत्नीवर परस्त्री संबंधाचा पुरावा द्यावा असे सांगत असे. तसेच दारूच्या नशेत मारहाणही करत असे. या दरम्यान भावाला अमोलचे दुसरे दुसऱ्या महिलेबरोबरचे फोटो मोबाईलवरती मिळाले होते. विशेष म्हणजे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सारिकाने वडिलांच्या मोबाईलवरून व्हिडिओ कॉल करून कुटुंबियांशी संवाद साधला होता. ती व्यवस्थित असल्याचे तिने सांगितले होते आणि सगळे काही सुरळीत चालू असताना काही तासातच दुपारी चार वाजता तिने गळफास घेतल्याची माहिती मिळाली. पतीने व्हिडिओ कॉलवर तिला गळफास घेताना पाहिले अशी माहिती मिळत आहे. तिला तात्काळ जोगेश्वरी येथील ड्रामा केअर हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. तथापि कुटुंबियांचा ठाम आरोप आहे की ही आत्महत्या नसून हत्या आहे. त्यांनी या प्रकरणात आत्महत्येस प्रवृत्त करण्याऐवजी खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. सध्या पोलीस शिपाई अमोल राऊत यांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे आठ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वनराई पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गीतांजली सानप करीत आहेत. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवारसह सोपान सोनवणे, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.